नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीरचे बाजारभाव रोजच्या रोज पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज नाशिक बाजार समितीमध्ये भयंकर कोथिंबीरीला तेजी आलेली आहे. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 26 क्विंटलची, कमीत कमी दर होता 10,000 तर जास्तीत जास्त दर होता 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे मांजरीमध्ये आवक होती 31,075 नगांची, कमीत कमी 15 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगापर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 13,300 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 1400 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. चंद्रपूर गजवडमध्ये 52 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 5,000पासून जास्तीत जास्त 9,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 1800 नगांची आवक झाली, कमीत कमी 5 जास्तीत जास्त 7 रुपये प्रति नग. खेड चाकणमध्ये 3,000 नगा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर ती 3,000 नगांचीच आवक होती, चुकून क्विंटलमध्ये झालेलं आहे. तिथे कमीत कमी 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकणमध्ये 19,700 नगांची आवक होती, कमीत कमी 2,000पासून जास्तीत जास्त 3,000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 1500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 7 रुपये जास्तीत जास्त 24 रुपये प्रति नगापर्यंत होते. कल्याणमध्ये 3 नगांची आवक धावत आहे, जास्तीत जास्त 35 रुपयेपर्यंत भाव धावत आहे. अकलूज बाजार समितीमध्ये 2800 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1800 तर जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 6319 नगांची आवक होती, कमीत कमी दर 500 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 30 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर 6,000पासून जास्तीत जास्त 8,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 33 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 5,000 रुपये तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये 6,750 नगांची आवक झाली, ती कमीत कमी दर ते 1,06,750 नगांची आवक झाली, ती कमीत कमी दर 10 रुपये तर जास्तीत जास्त 22 रुपये प्रति नगापर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 350 क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर 5,000 रुपये तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. नागपूरमध्ये भाव म्हणजे 100 रुपये प्रति किलोपर्यंत. राहुरी बाजार समितीमध्ये 2044 नगांची आवक होती, कमीत कमी 10 रुपये तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 2730 नगांची आवक होती, कमीत कमी 9 रुपये तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग होता. कामठी बाजार समितीमध्ये 4 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 8 तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. हिंगणामध्ये 2 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 10,000 रुपये तर जास्तीत जास्त 16,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 2490 नगांची आवक झाली, ती कमीत कमी 2900 तर जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते.
काल नाशिक नारायणगाव आज नाशिक बाजार समिती मोठी वाढ झालेली आहे कोथिंबीरच्या दरात. आज नाशिक बाजार समितीमध्ये कोथिंबीरचे दर 7,000 कमीत कमीपासून जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आणि काल संध्याकाळचे नारायणगाव बाजार समितीचे कालचे बाजारभाव म्हणले तर 5,000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत जास्तीत जास्त भाव होते. आणि धाराशिव लातूर जिल्ह्यातील कोथिंबीरचे जागेवरचे भाव उद्यापासून आपण जागेवर कॅरेटचे भावही सांगणार आहे. असेच रोजचे रोज पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.